कर्नाटकच्या तरुणांनी बिबट्याला पकडले जिवंत, लोणी मणअंकलगी शिवारात घडला थरार. दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागात महिनाभरापासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलं आहे. कर्नाटकच्या विजापूर जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील लोणी मणअंकलगी शिवारात जीवाची पर्वा न करता तरुणांनी धाडसाने बिबट्याला जी जिवंत पकडल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. या बिबट्याला पकडण्यास सिंहाचा वाटा असलेल्या हलसंगीसह या दोन्ही गावच्या तरुणांच्या धाडसाचं कौतुक होत आहे. पकडलेल्या बिबट्याला विजयपूर वन विभागाने ताब्यात घेतलेला आहे. विजापूर तालुक्यातील लोणी बीके येथील शेतात असलेले कल्लाप्पा कोट्याळ यांच्यावर हल्ला करून बिबट्या पळून गेला आणि ही माहिती समजताच लोणी मणअंकलगी येथील तरुणांनी बिबट्याचा शोध सुरू केला. मणअंकलगी येथील योग्यप्पा निलप्पा उटगी यांच्या द्राक्षबागेत हा बिबट्या झोपलेल्या अवस्थेत ड्रोनमधून दिसला. या बिबट्याला पकडण्यासाठी लोणी मणअंकलगी येथील ग्रामस्थांनी विजयपूरच्या वन विभागाला कळवले. तसेच हलसंगी येथील वैद्य समाजाच्या धाडसी तरुणांना बोलवले. संतोष बजरंगी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या बाबू बजरंगी, गुंडू हलसंगी, इराप्पा बजरंगी, मलकप्पा बजरंगी, पिंटू कळ्ळी यांच्यासह वीस ते पंचवीस तरुण आले. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी द्राक्षबागेच्या एका बाजूस जाळी लावली. यावेळी लोणी बीके, मनल अंकलगी, हलसंगी आणि गोट्याळ येथील दोनशे तरुण ग्रामस्थांनी या द्राक्षबागेला वेढा घातला. हलसंगीच्या तरुणांनी जिथे जाळी लावली होती त्याच बाजूला बिबट्या पळत आला आणि जाळ्यात अडकला. तेव्हा धाडस दाखवत तरुणांनी जाळीत अडकलेल्या बिबट्याला काठी आणि हाताने दाबून जागचा हलू दिला नाही. दोरीने त्याचे पाय बांधले. बिबट्याला पकडण्याच्या या झटापटीत पाच ते सहा जण जखमी झाले आणि त्यामध्ये अर्जुन केसुगोळ, राजू म्हेत्रे, शिवराज पाटील हे लोणी येथील तिघे तसेच मणा अंकलगी आणि गोट्टाळ येथील दोघे जखमी झाले आहेत. दरम्यान विजयपूरसह वन विभागाच्या पथक घटनास्थळी आले आणि पकडलेल्या बिबट्याला तरुणांनी उचलून वन विभागाच्या पिंजऱ्यात टाकले. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी या बिबट्याला विजयपूरला घेऊन गेले. हलसंगी येथील वैदू गोल्लार समाजाच्या धाडसी तरुणांचं अनेकांनी कौतुक केलेलं आहे. या तरुणांमुळे लोणी बीके, मण अंकलगी आणि गोट्याळ गावचे अनेक जण बिबट्याला पकडण्यात धाडसाने पुढे आले. युवकांनी असामान्य शौर्य दाखवून बिबट्याला जेरबंद केले. सध्या कर्नाटकातील समाज माध्यमांवर बिबट्याला पकडण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत आणि त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरती या भागावर इंडी, चडचण आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात याची चर्चा रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Solapur.